तर ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आलेली आहे. चंद्रशेखर बावनकुळेंकडे अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला ही माहिती दिली आहे. ओबीसींसाठीच्या मंत्रिमंडळ उपसमिती अध्यक्षपदाच्या जबाबदारीपासून छगन भुजबळांना डावलल्याची मात्र चर्चा आहे. उपसमितीमध्ये भाजपाकडून चार, शिवसेनेचे दोन आणि राष्ट्रवादीचे दोन प्रतिनिधी असतील. छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे हे सदस्य असतील. ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीबाबत कार्यक्रम योजनांबाबत ही समिती कामकाज करणार आहे. तर ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती असेल, यामध्ये कोण कोण नेते असतील ते पाहूयात. चंद्रशेखर बावनकुळे हे अध्यक्ष असतील, छगन भुजबळ सदस्य, तर गणेश नाईक हे सुद्धा सदस्य असणार आहेत, गुलाबराव पाटील सदस्य, संजय राठोड यांचा सुद्धा या समिती उपसमितीमध्ये समावेश केला गेलाय. पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे हे या उपसमितीमध्ये सदस्य असतील. दरम्यान या संदर्भात Shivsena नेते गुलाबराव पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
ओबीसी करता उपसमिती मंत्रिमंडळामध्ये स्थापन करावी अशी मागणी करण्यात आली होती आणि त्याला आज माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे.
या उपसमितीची कार्यकक्षा काय असणार नेमकी? का- कार्य कार्यकक्षा काय असणार आहे?
या मंत्रिमंडळाच्या उपसमितीमध्ये प्रत्येक पक्षाचे दोन दोन मंत्री घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्राची सूची आम्ही काही दिवसामध्ये आपल्याकडे देऊ.